नमस्कार नमस्कार नमस्कार. मी प्रवीण चिले तुमचं स्वागत करत आहे आजच्या Nifty, बँक निफ्टी आणि Sensex ह्या प्रेडिक्शनच्या सेशनमध्ये. तुमचं मनापासून धन्यवाद. आज आपण एक्सपायरी दिवस पाहिला, Nifty ची एक्सपायरी, आणि खूप खूप जबरदस्त असा, जर तुम्ही बघाल तर त्यांनी रेंज बनवली दोन्ही साईडला. मित्रांनो, दोन्ही साईडला ट्रेड झाले, अप सुद्धा झाले, डाऊन सुद्धा झाले, ब्रेकआउट फेलियर सुद्धा झाला, बॉटम सुद्धा बनलं, बॉटम वरून रिव्हर्स सुद्धा झालं दोन वेळा. तर ह्या पद्धतीने आजचा पूर्णपणे दिवस होता आणि सगळा एकदम असा जबरदस्त दिवस होता. मजा आली आज Trading करते वेळी. असा जेव्हा दिवस असतो तेव्हा मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही साईडला, म्हणजे दोन्ही प्रकारचे जे ट्रेडर असतात, बायर आणि सेलर किंवा पुट आणि कॉल, सगळ्यांसाठी हा दिवस होता आणि सगळ्यांनी प्रॉफिट बनवलं असेल मे बी. ठीक आहे. आणि जर तुम्ही नीट बघाल, जो काल आपण डिस्कशन केला होता रेड झोन, त्या रेड झोनमध्ये येऊन मार्केट थांबलेलं आहे पुन्हा एकदा. ठीक आहे. जर आजच्या दिवसाची जर रेंज तुम्ही बघाल तर खूप मोठी होते. जवळजवळ त्याने सव्वीस हजाराचा रेजिस्टन्स आहे त्याच्यावरती गेला आणि तिथून तो शार्प खाली आला, जवळजवळ पंचवीस हजार आठशे दहा पर्यंत आला. जो कालचा लो होता बघा, कालचा लोलाच त्याने रिस्पेक्ट केली आणि पुन्हा तो वरती गेला. जसं काल गॅपअप होऊन वर गेला आणि वरतीच क्लोजिंग दिली, त्याच पद्धतीने आज भले जी रेंज होती एक्सपायरीची ती त्यांनी दाखवली. आणि पुढे तर आणखीन भन्नाट आहे. Nifty मध्ये काय झालं, बँक निफ्टीमध्ये काय झालं, बँक निफ्टीनीच ऍक्च्युली मार्केटला थोडासा वरती आणलं, त्याची पण आज एक्सपायरी होती आणि Sensex. तर आपण तिन्ही याच्यावरती अनालिसिस आपण करणार आहोत. तर सर्वप्रथम आता ह्या ज्या रेंज लावलेल्या आहेत त्या आपण थोड्याशा चेंजेस करूया आणि त्या पद्धतीने आजच्या आपण मार्क करून घेऊया. ठीक आहे. आजचा हा लो आहे तो लो आपण करून घेऊ. त्यानंतर जर मोठा रेंज जर बघाल तुम्ही Nifty मध्ये तर सव्वीस हजार ची जी रेंज आहे, सव्वीस हजार आणि पंचवीस हजार आठशे दहा हा मोठा रेंज आहे आणि या रेंजमध्येच मार्केट आहे. तर आता आपल्याला त्या पद्धतीने आपल्याला एक रेड झोन मार्क करायचा आहे. तो रेड झोन आपल्याला सव्वीस हजार नऊशे वीस म्हणजे जो कालचाच आहे तोच आपण लावतोय, फक्त लेवल थोड्याशी आता आपण पहिला जो टार्गेट आहे तर चाळीसची एक लेवल लावूया आपण. दुसरी जो आहे ती डाऊन साईडला सेम हाच. ठीक आहे. तर आजची रेंज काय मिळाली, आपण अपसाईड पण एकदा मार्क करून घेऊ. अपसाईड पण आहे शंभर आणि दोनशे. ठीक आहे, चला. तर मोस्टली काही चेंजेस नाही झालेले आहेत, सेमच आहे. रेड झोन, रेड झोन जो आहे तो सेमच आपण ठेवलेला आहे आणि सव्वीस हजार आणि पंचवीस हजार नऊशे वीस ह्या रेड झोनमध्ये जर मार्केट असेल तर आपण इथे नो Trading झोन म्हणून आपण त्याला कन्सिडर करणार आहोत. ठीक आहे, या रेड झोनमध्ये तुम्हाला ट्रेड नाही करायचं आहे मित्रांनो. तर ह्याच्यातून जेव्हा बाहेर येईल तुम्ही बघा, जेव्हा कधी ह्याच्यातनं इथून बघा हा ब्रेकआउट फेल झाला आज पण, आणि जसं या रेड झोनमध्ये एंटर केला त्याच्या खाली आला, टपाटप टपाटप मार्केट खाली आला बघा आणि तुम्हाला पॉईंट देऊन गेला. जसा त्या रेड झोनमध्ये गेला मार्केट परत साईडवेज झाला आणि जसा त्याला ब्रेक केला, ब्रेक केल्यानंतर एक स्मूथली पॉइंट्स मिळाले. तर रेड झोन जेव्हा असेल त्यावेळेला नक्की प्राइस ॲक्शन काय असते ती बघा. प्राइस ॲक्शन बनून जेव्हा खाली आला तेव्हा चांगले त्याच्यात पॉइंट्स मिळतात. आणि जेव्हा ब्रेकआउट फेल होतो, ब्रेकआउट फेल होतो तर हा ब्रेकआउट फेल झाला बघा, ब्रेकआउट फेल झाला आणि या रेड झोनमध्ये आला, त्यानंतर सुद्धा चांगले पॉइंट्स मिळाले आणि सपोर्ट, सपोर्ट इथे आला, सपोर्ट बनवला, सपोर्ट बनवून थ्री पी एमचा जो सेटअप आहे ते थ्री पी एम नंतर मार्केटने शार्प मूव दिलेले. मित्रांनो, ह्या पद्धतीने मार्केट चालतं. ठीक आहे, प्राइस ॲक्शननुसार, लेवलनुसार, लेवल टू लेवल मार्क करा. उद्या वार बुधवार आहे. बुधवार म्हणजे काय, आज मंगळवार होता, आज Nifty ची एक्सपायरी होती, गुरुवारी Sensex ची एक्सपायरी आहे आणि हा जो मधला दिवस असतो तो बुधवार. जनरली मार्केटमध्ये पाच दिवस असतात, त्या पाचपैकी दोन दिवस ट्रेंडिंग पकडा आणि तीन दिवस साईडवेज पकडा. त्यातला हा उद्याचा साईडवेजचा असू शकतो. जर उद्या गॅपअप जर झाला आणि थोडासा खाली येऊन पुलबॅक येऊन जर ब्रेक केला तरच आपण बायमध्ये आपण बसणार आहोत. उद्या पुन्हा एकदा सिरीजची नवीन सुरू होते, महिन्याची नवीन सिरीज सुरू होते, तर मे बी काय ऍक्शन बनते ती पण बघा. गॅपअप जर झाला, खाली आल्यानंतर जो इंट्राडे हाय ब्रेक केला त्यानंतर तुम्ही बायसाठी बसा. मोस्टली मार्केट बाय, तर त्याचं पण तुम्ही काळजी करून म्हणजे लक्षात ठेवा. आणि जर मार्केट तिथल्या तिथेच जर राहिला आणि थोडा टाइमपास करून प्राइस ऍक्शन करून जर ब्रेक केला सव्वीस हजाराची लेवल, तर दोन लेवल सहज मिळतील, सव्वीस हजार चाळीस, सव्वीस हजार शंभर या दोन इझिली मिळतील. पण मार्केटने थोडासा टाइमपास करून ब्रेक केला पाहिजे, प्राइस ऍक्शन करून ब्रेक केला पाहिजे. आणि समजा जर का मार्केट इथेच ओपन होऊन जर खाली ब्रेक करतोय नऊशे वीसला, तर खालच्या लेवल सुरू होतात पंचवीस हजार आठशे पंच्याहत्तर ते पंचवीस हजार आठशे आणि अजून जर खाली आला तर पंचवीस हजार सातशे पन्नास. ठीक आहे, तर मोस्टली या दोन लेवल तर ज्या आजचा लो आहे, जो आजचा लो आहे तर तुम्ही नीट बघाल तो खूप चांगला सपोर्ट म्हणून काम करणार आहे. तर तिथे जर मार्केट आला, इथे कन्सोलिडेशन करून जर खाली आला तर इथे बाईंगसाठी अपॉर्च्युनिटी बनू शकते वर जाण्यासाठी. पुन्हा एकदा मार्केट बाय ऑन डिप्स आहे. ठीक आहे, दुसरं मार्केट समजा गॅपअप जर असेल तर गॅपअप जर असेल तर तुम्ही वरती जाऊन द्या, त्याला लो ब्रेक करून दे, त्यानंतर तुम्ही एंट्री घेऊ शकता खाली आठशे दहा पर्यंत. ठीक आहे, या लेवल सुद्धा काढल्या तुम्ही सातशे पन्नास आणि सातशे वीस, सो मोठा सपोर्ट आहे, पण आठशे दहाला मेजर सपोर्ट आहे. जर तो ब्रेक होतोय तर चांगले मिळतील आणि नवीन सिरीज आहे त्यामुळे ऑफ. ठीक आहे, तर त्या पद्धतीने आपण बघणार आहोत. चला तर मग आपण वळूया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीने खूप चांगले पॉइंट्स दिले आणि खूप चांगले. जर तुम्ही नीट बघाल मित्रांनो, इथून ब्रेकआउट आला, खाली आला, डब्ल्यू पॅटर्न बनला, वरती गेला, पुन्हा रेझिस्टन्स आला, पुन्हा खाली आला, पुन्हा पॅटर्न बनला, पुन्हा वरती गेला. म्हणजे आज दोन्ही साईडला ट्रेड मिळालेले आहेत. मार्केटने खूप जबरदस्त रेंज बनवलेले आहे. चला तर मग बघूया. आणि तिथेच येऊन तो क्लोज झालाय, आजचा हायलाच येऊन क्लोज झालाय. हे दाखवतंय की निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये ऑल टाइम हाय करायची किती स्ट्रेंथ आहे. लेवल थोड्याशा ओपन वरती घेऊया फक्त. इथे ही रेंज थोडीशी मोठी झाली आहे. ठीक आहे, बँक निफ्टीमध्ये जो रेड झोन झालेला आहे तो रेड झोन झालाय मित्रांनो सत्तावन्न हजार अठ्ठावन्न हजार तीनशे अठ्ठावन्न हजार तीनशे ते सत्तावन्न हजार नऊशे सत्तर, जवळजवळ तीनशे तीस पॉईंटचा रेड झोन बनले, कारण आज रेंजच मोठी आहे. आणि जर ही कन्सोलिडेशन करून वर जर गेला तर ऑल टाइम हायला पुन्हा जाऊ शकतो. त्या लेवल असतील त्या कालच्याच अठ्ठावन्न हजार चारशे, अठ्ठावन्न हजार सहाशे या दोन लेवलसाठी इझिली इथून BankNifty जाईल. आणि समजा जर इथूनच त्यांनी रिजेक्शन घेऊन जर खाली आला तर तुम्हाला सत्तावन्न हजार सातशे नऊशे सत्तर ब्रेक होतोय, तर तुम्हाला सत्तावन्न हजार आठशे तीस, सत्तावन्न हजार सहाशे वीस आणि सत्तावन्न हजार चारशे या तिन्ही लेवल खालच्या ओपन होताना दिसतील. मित्रांनो, BankNifty खूप बुलिश आहे, ऑल टाइम हाय जवळ जाण्याच्या फुल प्लॅनिंगमध्ये आहे. Nifty पेक्षा स्ट्रेंथ आहे. आज जर Nifty ला कोणी वर नेलं असेल तर एक एक्सपायरी आणि दुसरी बँक Nifty ने केलेलं आहे. ठीक आहे, खूप स्ट्रेंथ दाखवते. तर उद्या बघूया नवीन सिरीज सुरू होते आणि ती नवीन सिरीज कशा पद्धतीने होते. आणि Sensex मध्ये जर आपण बघितलं, Sensex मध्ये पण सेम, म्हणजे Nifty याची मिरर इमेज जर बोललात Sensex, तर सेम रिजेक्शन आलं, रिजेक्शन नंतर खाली आला, डब्ल्यू पॅटर्न बनला, वरती गेला, पुन्हा रिजेक्शन आलं, पुन्हा खाली आला आणि three P M setup price ॲक्शननी तो वरती गेला. मित्रांनो, रेड झोन मार्क करूया आपण याचे. Sensex चा जो रेड झोन आहे तो थोडासा छोटा होऊ शकतो, आठशे चाळीस ते सहाशे बावीस हा रेड झोन आपण करूया. हा फर्स्ट टार्गेटच ठेवू, कारण खूप मोठ्या मोठ्या रेंज थोडीशी फक्त शिफ्ट करतोय मी. आणि एक राऊंड लेवल पकडून चला तुम्ही, मार्केटमध्ये येऊ शकते एक रेंज. ठीक आहे, तर Sensex मध्ये आपण या तीन साठी जातोय. हे रेड झोन आहे, रेड झोन थोडा छोटा आहे. ठीक आहे मित्रांनो, जर हा त्याने ब्रेक करतोय म्हणजे एक मिनिट जरा, चौऱ्याऐंशी हजार आठशे पन्नास, चौऱ्याऐंशी हजार आठशे पन्नास ते चौऱ्याऐंशी हजार सहाशे वीस, जवळजवळ दोनशे अडीचशे पॉईंटचा रेड झोन आहे. हा रेड झोन जर ब्रेक करतोय तर पहिला टार्गेट आहे पंच्याऐंशी हजार, दुसरं पंच्याऐंशी हजार दोनशे आणि पंच्याऐंशी हजार चारशे, या तीनसाठी जाऊ शकतो Sensex वरती. आणि जर का हा ब्रेक करतोय चौऱ्याऐंशी हजार सहाशे तर चौऱ्याऐंशी हजार चारशे ब्याऐंशी, जवळजवळ पाचशे तुम्ही राऊंड लेवल पकडून चालू शकता. आणि खाली दोनशे सदतीस, चौऱ्याऐंशी दोनशे चाळीस पर्यंत जाईल आणि त्यानंतर त्र्याऐंशी हजार किंवा चौऱ्याऐंशी हजार ही राऊंड लेवल धरून चला. या खालच्या तीन लेवल्स ओपन आहेत आणि वरती या तीन लेवल ओपन आहेत. मित्रांनो, उद्या थोडासा साईडवेज असण्याचे चान्सेस आहेत, कारण तो मधला दिवस आहे, त्यामुळे बुधवार असल्यामुळे. दुसरं, मार्केटने आज खूप वॉलेटाईल दिलेलं आहे, खूप मोठी रेंज बनवलेली आहे, तर साईडवेज जाईल त्याच्यामध्येच. तर तुम्ही त्या पद्धतीने बघा. मंथली एक्सपायरी असल्यामुळे नवीन सिरीज सुरू होते, तर नवीन आता रोलिंग व्हायला सुरू होईल. सगळे स्टॉक्स म्हणा किंवा Nifty, बँक निफ्टीमध्ये रोल आउट झाले असतील आज आणि स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम आहे मार्केटमध्ये. पण तुम्ही लेवलनुसार तुमचा स्टॉप लॉस प्रोटेक्ट करा आणि त्यानुसार तुम्ही ट्रेड मारा. तिसरं असं, शिकून ट्रेड मारा. प्राइस ॲक्शन, कॅन्डलस्टिक कशा पद्धतीने बनतात, ह्या लेवल कशा पद्धतीने येतात, ह्या सगळ्यांचा अभ्यास थोडासा करा, जेणेकरून तुमच्या Trading मध्ये तुम्ही एक्सपर्ट बनत राहाल. तुम्ही यूट्यूबवर शिका, माझ्याकडे शिका किंवा आणखीन कोणाकडून शिका, जिथे तुम्हाला आवडते तिथे शिका, पण शिकून मित्रांनो ट्रेड मारा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.